अरे सावकाश बोला की सावकाश बोला, मी काय बाहेर आहे वीर, सावकाश बोला की जरा.
कसा आहे बैल, कसला आहे बघ.
अरे सावकाश बोल की, मला ऐकाय येत आहे की.
नरडा लागलाय दुखायला.
सावकाश बोला सावकाश, मी काय बाहेर आहे वीर? हा
अरे मी थोडा बोबरा होतो, पाकच बोबरा झालो तुझ्यामुळे रे. येरा करू पाक ये रे.
आता थोबाडीत कशावर मारायचं?
का तू तो माझ्या थोबाडीत मारलं तू काय हे काय करू तर काय याला
दगड आहे दगड,
काय तुला काय पाहिजे?
दगड डोक्यात घालवा.
आपल्या घरून घेऊया की
अरे अरे काय झालं काय झालं डोक्यात लागलं काय?
तू एक घाला मी एक घालून घेतो असं.
काय काय लागलं रे?
आधी बेवराय सारखं लागतं. तुला काय करायचंय? तुला काय करेल ना? हा येरा करू
आला का साडू म्हणू नको रे, सारखा साडूच का म्हणतोय मला कळना. अरे माझी बायको कुठली, तुझी बायको कुठली, आणि मला साडू साडूच म्हणतोय सारखा.
अरे अरे साडू तू काय पाहुणा बिवणा आहे का आमचा?
का? अरे साडू नव रे,
अरे कडू रे कडू कडू,
हे हे आता म्हणायला मग साडू साडू, मी काय साडू आहे तुझा?
अरे कडू
काय म्हणताय हे? जरा सावकाश बोल, जवळ येऊन बोल मग सांगतो.
तुला कर कडू कडू
हा जवळ बोला. म- मला कशा कडू म्हणायला?
कडू कसं आहे कर हे
आता बरोबर आहे.
अरे जवळ येऊन बोलल्यावर ऐकू येतंय रे.
कर येरा करू. अरे
अजून साडूच म्हणतोय बघ हे.
त्याच्या कानात बोल बा, तू कानात बोल.
बर एक एक बोलतो,
हा, मला मला माझं पैसे का देतो तेवढं मला कानात सांग, मग मला ऐकू येत सांग कानात. हा
पैसा मी मेल्यावर घेतो.
आणि कुठं गेल्यावर तो को- गेल्यावर देणार आहे पैसे?
मेल्यावर
कुठं जायचं मुंबईला जाणार आहे वरच्या मजल्यावर?
वर वर वर
चल तिथं आणू मग पैसे.
करायचं कर रे बाबा, डोकं फिरले रे माझं.
अरे का अण्णा दे की मला काम आहे रे, मला पैसे दे, काम आहे मला जायचं आहे.
काय रे?
हिला का पदरचे पैसे द्यायचे आणि तुमच्या मागं लागायचं काम आहे? ही भाऊ भाऊ कॅश नसलेली बरी.
अण्णा थांब, माझं डोकं झालंय थांब.
अरे ए मी मरतोय का काय रे? आता कर करत नाही मला.
ही तू तर माझ्या डोक्यात मार नाही, तू तर मारून घे धर. तू तर मारायचं मार,
त्यानं तर त्यानं दगडच आणला बघ.
कशाला दगड आणलाय? पाय धुता काय माझं? हा धुवा पाय, हा पण पैसे मला पाहिजे बघा. पाय धुवा नाही काय बी करा, पण मला पैसे पाहिजे.
ती तर माझ्या डोक्यात मारणार, मी तुझ्या मारतो.
बर बर
अरे केस तुला लय चावायला तर वाबी झाले तर कापून घे की मग.
बैर्या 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 बो
अण्णा मला सांग पैसे केव्हा देतो तेवढं मला सांग.
अरे अरे माझी जमीन त्याच्या नावावर आहे आणि ते दोघांचे मिळून जे आहे त्याच्या नावावर, त्याला घेऊन जा.
बर. हा आणि मग असं आधीच सांग की मग, नुसतं म्हणलं बोंबला लागलेला का नुसतं माझा कान फाटायची वेळ आली.
माझं मला माझ्यावर काय का नाही.
हा ती त्याची जमीन तुझ्या नावावर आहे.
मला ऐकायला येत त्या दमाना.
अरे दमात तू बोल रे, माझं कान फाटते तर.
हा
ते मी काय म्हणतो ऐकून घे.
हम्म
त्याची जमीन पाच एकर तुझ्या नावावर आहे, ती जमीन माझ्या नावावर कर, मला पैसे होते माझं माझं भेटतात.
हाय, त्याच्या नावावर अडीच एकर आहे आणि माझ्या नावावर अडीच एकर, अशी मिळून पाच एकर आहे.
मी अर्धा नाही आता मला अर्धांड म्हणतोय, आता मी मग पैसे मागायला वरून मला अर्धांड म्हणताय रे.
बर एरिया करू त्याला सांगेल तुझे जे जे जमीन आहे त्याच्या नावावर करून दे.
पेन आहे का रे पेन?
हाय घे हाय घे पेन हाय हो.
वाचा येते का वाचाय?
येतय येतय. काय सांगणार आहे
अडीच एकर त्याच्या नावावर आहे,
बा? त्याच्या अडीच एकर तुझ्या नावावर आहे.
ए काय उडग्या ही पडलं
हा हा कळलं. हा त्याची जमीन अडीच एकर तुझ्या नावावर आहे.
हे अडीच एकर माझ्या नावावर आहे आणि हे दोन्ही मिळून पाच एकर माझ्या नावावर आहे.
हा हा मग माझ्या नावावर कर किती,
आणि माझी कशी अडीच देऊ तुम्हाला?
मग त्याच्या अडीच तर कर, पैसे भेटतात दहा लाख रुपये.
तर त्याला उचलून नेतो मला काय करतो
हा? पैसे घेतले ते ना आणि माझ्या बोकांडी येऊन बसायला लागला.
अरे ती आता म्हणला की माझी जमीन त्याच्या नावावर आहे, ती नावावर करून घे, मग तुझे पैसे भेटते.
त्याला विचार असाय देतोय का म्हणून.
तू सही देतो ना करू.
माझी
हे आता साडू तुला म्हणाले रे अजून आता
साडू नाही कडू कडू.
आता हे बी साडू मला म्हणतोय बघ सारखं तीनदा साडू साडू काय म्हणताय रे?
बर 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 कुठून जावा ते
हा
माझ्या पैशाचं काय सांगा आधी.
ते सर
उठून जावा आणि बसून हा बसून हाका नाही तर काय हाकायचा का?
सरपंचाला आणूया, डेपोटीला आणूया, सगळ्यांना आणल्यानंतर आपण बसून बोलू.
मिटून मिटून घ्या.
आम्ही ठरवून घेऊया.
को कुठल्या पंचनीला बोलवायचं आहे?
पंचमी आता काही हे नागपंचमी
फिरलं फिरलं रे डोकं फिरलं ए तर रे माझं डोकं
अरे आता केस येत नसते ते.
काय काय सांगायचं काय
तर ते आता बोलायचं काय ना मग बरं डोकं फिरलं
अण्णा, ए अण्णा,
ते त्याची अडीच एकर माझ्या नावावर कर, पैसे उद्या मग विषय मिटतोय, मी जाऊ मग.
हा तुम्हाला एक सांगतो, उद्या वाचा हे, हा उद्या सकाळी दहा वाजता ग्रामपंचायतमध्ये येऊ नका.
हा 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 हा
चला झालं.
तर
हे ज्ञान बिन घ्या रे काय रे.
बरोबर आहे बरोबर आहे. चल.